नमस्कार मित्र, आपल्या सगळ्यालाच माहिती आहे, आपण दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी पहिल्या पहिली फवारणी सोयाबीनची एक कीटकनाशक व काहीतरी कंटेंट घेऊन फवारू शकतो. मात्र ह्या वर्षी आपण तुम्ही प्रयोग करू शकता. चांगल्या प्रकारे एक उत्तम पीक येण्यासाठी पस्तीस ते चाळीस तीस ते चाळीस दिवसांमध्ये एक पहिली फवारणी घ्या आणि पहिल्या फवारणीमध्ये आली का सीझन आली का बायोविटा वेक्स आणि एक साप बुरशीनाशक आणि एक बारा एकसष्ट झिरो एक खत चा ह्या चार इंची जर फवारणी केली तर नक्कीच तुम्हाला दरवर्षी पेक्षा या वर्षी एक चांगला रिझल्ट भेटेल. आणि एक ही फवारणी करताना एक काळजी घ्या, ह्यामध्ये एक स्टिकर पण टाका. स्टिकर टाकल्याने म्हणजे कसं आहे, लगेच जर पाऊस पडला तरी काही म्हणजे जास्त नुकसान होणार नाही, ते औषध काही धुवून जाणार नाही. इतक्या प्रमाणात काय फवारणीचा रिझल्ट चांगल्या प्रकारे दिसून येईल. तर आपण नक्कीच करू शकता. तर एक आलिकामुळे आळी राहणार नाही, एक तीस ते चाळीस दिवस रिझल्ट दिसेल. सीझनटाचा आलिका एक नामांकित कंपनीचं एक आळीसाठी काम करणारं एक औषध आहे. आणि नंतर बायोटाएक्स हे समुद्री शेवाळ आहे. समुद्री शेवाळमुळे एक झाडाची उत्तम प्रमा प्रकारे वाढ होईल, एक वनस्पती जीवन चांगल्या प्रकारे तयार होईल. आणि नंतर एक साप म्हणजे बुरशीनाशक, जे काय तुमच्या झाडाला बुरशी लागलेली असेल, शेतात बुरशी असेल, ते बुरशीचा नायनाट करेल. आणि एक बारा एकसष्ट झिरो घेतल्यामुळे काय होईल, बारा एकसष्ट झिरो घेतल्याने चांगल्या प्रकारे फॉस्फरसची उत्तम मात्रा असल्यामुळे मुळांची चांगली वाढ होईल आणि झाडांची पण चांगली वाढ होईल. नक्कीच करून पहा आणि एक चांगल्या प्रकारे फायदा मिळवा. पहिल्या फवारणीतून चांगला उत्तम प्रकारे पिकाची जोमदार वाढ वाढीसाठी सुरुवात करा. धन्यवाद.